नमस्कार मी अनुप शैलेजाविनाश मोरे सध्या माझ्यावर भारतीय जनता पार्टी प्रदेश युवा मोर्चा अध्यक्षपदाची जबाबदारी आहे मी यासाठी आता बोलतोय की राजकीय आक्षापोटी करण्यात आलेल्या तर तीन आरोपामुळे पोलिसांनी माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केले पण या खोट्या गुन्ह्यांमुळे माझी आणि माझ्या पक्षाची नाहक बदनामी होत आहे आणि आदरणीय देवेंद्र भाऊ आमचे मुख्यमंत्री हे कायदा व सुव्यवस्थेचं सरकार आहे हे देवेंद्र भाऊनी कायम सांगितलेलं आहे आणि ह्याला कुठल्याही गोष्टीला चुकीचा अर्थ विरोधका राजकीय विरोधी पक्षांनी निष्फळ आमच्या पक्षाला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये यासाठी मी हा राजीनामा देत आहे राजकीय आक्षापोटी जे माझ्यावर खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि जे माझ्यावर तथ्यहीन आरोप होत आहेत या आरोपासाठी मी हा राजीनामा आता दिलेला आहे ज्याच्यामुळे माझ्या पक्षाची कुठली बदनामी कोणी करू नये आदरणीय आमचे दे, मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ असतील आमचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील हे सरकार चालवताना हा पक्ष चालवताना हा पक्षात कधी कुठलं चुकीचं काम होत नाही हा मेसेज सेवा करणारा पक्ष आहे हा नेहमी मेसेज ने हा पक्षाने आम्ही दिलेला आहे त्या पक्षाचा मी एक कार्यकर्ता आहे गेले चाळीस वर्ष या भारतीय जनता पार्टीचं काम माझ्या आई वडिलांपासून ते मी आज पुढे चालवत आहे त्यामुळं आज माझ्या पक्षाची नाहक बदनामी या विषयामध्ये होत आहे त्यामुळे विरोधकांना सुद्धा एक नम्र विनंती आहे की माझ्या पक्षाची नाहक बदनामी करू नका मी, मी राजीनामा दिला आहे आणि पुढच्या महिनाभरात मी याच्या सगळं तथ्य समोर आणेल ह्याच्यामध्ये मी निर्दोष आहे हे मी परत सांगून देईन आणि माझ्या पक्षाची बदनामी करू नये ही सगळ्यांना नम्र विनंती आहे आज माझा राजीनामा मी माझ्या पदाचा राजीनामा दिलेला आहे पण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी कायम लोकांबरोबर काम करेल लोकांची सेवा करेल आणि शेवटच्या व्यक्तीपर्यंत भारतीय जनता पार्टी पोहोचून भारतीय जनता पार्टीचं काम पोचून लोकांची सेवा करण्याचं काम मी अविरतपणे करेन मी निर्दोष झाल्यानंतर आमचे आदरणीय देवेंद्र भाऊ असतील आदरणीय प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील आमचे बाळुंकर साहेब असतील हे निर्दोष मुक्त झाल्यानंतर त्यांच्या विश्वासात कायम पात्र राहील याच पद्धतीने काम करेल आणि त्यांच्या विश्वास कुठे तडा जाऊन देणार नाही याची मी कायम काळजी घेईल एवढंच सांगतो आणि थांबतो 是西的。Yes, you know.